नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलवर. बऱ्याच दिवसानंतर आज मी व्हिडिओ बनवत आहे. तर आज आहे रविवार 29 डिसेंबर आणि आज आपण चाललो आहोत कोपरीला. सकाळचे 8 वाजलेले आहेत आणि आपण मुलुंड ईस्टवरून Thane कोपरीला चाललो आहोत फिश घेण्यासाठी. या वर्षातला हा शेवटचा रविवार आहे आणि त्यातच मार्गशीर्ष संपलेले आहेत गुरुवारी. तर मार्गशीर्ष संपल्यानंतरचा हा पहिला रविवार आहे, वर्षातला शेवटचा रविवार आहे. तर नक्कीच मोस्ट ऑफ लोकांच्या घरी नॉनव्हेज पार्टी असणारच. तर आमच्या घरात पण थोडीशी आहे. तर आता आम्ही कोपरीला जात आहोत मासे घेण्यासाठी. तिकडे मोठे मासे मिळत आहेत का नाही ते बघणार आहोत. मिळाले तर ठीकच आहेत, नाहीतर मग रिटर्न यावं लागेल. आधी किमती काय आहेत त्या बघाव्या लागतील, कारण मार्गशीर्ष संपल्यामुळे माशांच्या किमती वाढल्याच असणार नक्कीच. तर आता आम्ही जात आहोत, स्कूटीने जात आहोत. बघू शकता तुम्ही, मस्त धुकं पडला आहे सकाळी, थंडी पण वाजते आहे थोडीफार. वर्षातला शेवटचा रविवार आहे. हे बघा, आता आम्ही कोपरीला पोचलेलो आहोत, Thane कोपरीला. तिकडे मच्छी मार्केट असतं, फेमस मच्छी मार्केट आहे. हे बघा, I love कोपरी. इथून आम्ही पुढे जात आहोत सरळ स्ट्रेट. हे बघा, आता आम्ही कोपरी फिश मार्केटला पोचलेलो आहोत. जसं मी तुम्हाला सांगितलं होतं, इथे गर्दी आहे, गर्दी असणारच. शेवटचा रविवार, मार्गशीर्ष नंतरचा रविवार, मार्गशीर्ष संपल्यानंतरचा रविवार, बघू शकता. हे बघा, मोठे मोठे मासे आहेत, पापलेट छोटे दिसतात आहेत, सुरमई आहे मोठी. इथे सगळे छोटे छोटे मासे आहेत, खेकडे आहेत. थंडीमध्ये खेकडे खूप फेमस, महाग आहेत खेकडे, 600 रुपयाला आहेत. हे बघू शकता, आपली मांदेली, बोंबील, छोटे छोटे मासे, बांगडे वगैरे, शिंपल्या. तिकडे कापणाऱ्यांनी गर्दी केलेली आहे. हे बघा, मासे कापून घेणाऱ्यांनी तिकडे गर्दी केलेली आहे. इथे बांगडे वगैरे आपल्याला दिसतात आहेत, बघू शकता. 200ला 6 पापलेट आहेत. तो आम्ही पापलेट घेतलेले आहेत, छोटे आहेत पण ठीक आहे, आता चालेल, हरकत नाही. हे बघा, बोंबील आहेत, बांगडे आहेत, मांदेली आहेत. इथे मासे कापून घेण्यासाठी लोकांनी लाईन लावलेली आहे. आम्ही पापलेट घेतले आहेत, बोंबील घेतले आहेत आणि मोदकं घेतली आहेत. अशा प्रकारे माशांची शॉपिंग करून आता आम्ही घरी चाललो आहोत. ही बघा, मनीमाऊ बसली आहे आमच्या स्कूटीवर. चल ग बाई उतर, आम्हाला निघायचं आहे. सो गाईज, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर नक्की प्रेस करा. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आता आम्ही रिटर्न चाललो आहोत मुलुंडला मासे घेऊन. हे बघा, Return to Mulund, Thane to Mulund स्कूटीवरून मस्त. सकाळची वेळ असल्यामुळे बघू शकता तुम्ही, मस्त असं धुकं पडलेलं आहे. रस्ता खूपच खाली आहे. रविवार आहे, सकाळची आता 8:30 वाजलेले आहेत. मस्त थंड वाटतंय, धुकं पडलेलं आहे, वातावरण खूप छान वाटतंय, एकदम शांत शांत. चला बाय.